नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बुद्धाचा धम्म आधुनिक युगाला तारणारा, आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद, भंते थेपवन्नी सुथरम यांचे प्रतिपादन. परभणी. भारतभूमीत अडीच हजार वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धाचा जन्म झाल्याने ही भूमी संपूर्ण जगासाठी पवित्र ठरली आहे. बुद्धाच्या धम्मामुळेच भारताला विश्वगुरूची ओळख मिळाली असून बुद्धाचा धम्म हा आधुनिक युगाला तारणारा आणि संपूर्ण विश्वाला एकसंघ ठेवणारा आहे, असे प्रतिपादन थायलंड येथील भन पूज्य भंते थेपवनी सुथरम यांनी केले. मांडाखळी परिसरातील सुवर्णभूमी बुद्धविहाराच्या दहा एकर जागेवर गुरुवारी जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त आयोजित पहिल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत ते धम्मदेशना देताना बोलत होते. ही परिषद आश्रय सेवाभावी संस्था व गगन मलिक फाउंडेशन यांच्या वतीने धम्मदूत डॉ धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हातीअंबेरे यांच्या पुढाकारातून आठ जानेवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. परिषदेचे उद्घाटन पूज्य भंते थेपवनी सुथरम यांच्या हस्ते झाले. यावेळी भदंत डॉक्टर आग्र हेरा कश्यप थेरो श्रीलंका, भदंत काँग धम्मलोक व्हिएतनाम, भंते शरणानंद महास्थवीर, भंते उपगुप्त महाथेरो, भंते प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महाथेरो, भंते डॉक्टर इंदवश महाथेरो, भंते डॉक्टर धम्मदीप महाथेरो, भंते पयानंद थेरो, भदंत मोगलायन यांच्यासह देश विदेशातील भिक्खू संघ उपस्थित होता. प्रमुख अतिथी म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष राजेंद्र पाल गौतम, सिने अभिनेते डॉक्टर गगन मलिक, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुरानी, श्रीलंकेतील धम्म उपासिका कौशल्य विक्रम शिंदे, थायलंडच्या अभिनेत्री मिस पाविसिसा व मिस उमाफोन, ऑस्ट्रेलियातील miss Alisa, captain doctor Natkati, police अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, प्राध्यापक doctor Bhimrao Khade, doctor B T Dhutmal आदी मान्यवर उपस्थित होते. परिदे परिषदेच्या प्रारंभी भिक्खू संघाच्या हस्ते पन्नास फूट उंच धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर हजारोच्या संख्येने उपस्थित उपासक उपासिकांनी पुष्पवृष्टी करून भिक्खू संघाचे स्वागत केले. भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलनाने परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. भिक्खू संघाने उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी सूत्रसंचालन केले. राहुल वेवाळ यांनी आभार मानले. सायंकाळच्या सत्रात गायिका कडूबाई खरात यांच्या भीमगीताचा संगीत रजनीचे कार्यक्रमाची सांगता झाली.
आपला आवाज ते तीन देशाच्या बंदीच्या कळायला पाहिजे. आपण परभणीमध्ये आहेत, भारतामध्ये आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहिली ही आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आपल्या भागामध्ये, परिसरामध्ये होत आहे आणि या परिषदेसाठी माझे तरुण मित्र, त्याबद्दल माझा तुमच्या सर्वांचा मानाचा जय भीम. तुमची ही ताकद, तुमची ही एक धम्माची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचा आणि ते भारत बौद्धमय करण्यासाठी आपण गेल्या तीन वर्षापूर्वी परभणी ते चैत्यभूमी तीनशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा यशस्वी जर कोणी केली असेल ते माझ्या सर्व परभणी जिल्ह्यातील माझ्या माता भगिनी बौद्ध उपासक आणि उपासकांनी केली आहे. आपल्याला बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचा. बाबासाहेबांचं स्वप्न होतं तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार तळागाळामध्ये पोहोचायचे आणि त्या दिशेनं आज आपण सर्वजण परभणी जिल्ह्याचे माझे बौद्ध उपासक आणि उपासिका हे करत आहेत, हे मला तुम्हाला नम्रपणे इथं सांगायचं. आपण सर्वजण परभणी जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेर परिसरातून, हिंगोली जिल्ह्यातून सर्व बौद्ध उपासक मराठवाड्यातून या धम्म परिषदेसाठी आलेले आहेत. धम्मज्योत दिन आज स्थापना दिवस आहे. गेल्या वर्षी आपण पन्नास फुटाचा धम्मज्योत स्थापना करून गेल्या वर्षी आपण जाहीर केलं होतं की आपण पुढच्या वर्षी आंतरराष्ट्रीय धम्म परिषद या जागेवर घेणार आहोत. गगनजी मलिक आपल्या सोबत आहेत. गगनजी मलिक यांनी सांगितलं होतं की गेल्या वर्षी आपण पुढच्या वेळेस थायलंडचे एक भंतीजी होते, आपण थायलंडच्या आणि व्हिएतनाम, श्रीलंकेचे अनेक देशामधून भंतीजी घेऊन येऊयात. त्यामुळे आता गगन मलिकजीसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. गगनजी मलिक यांची साथ, गगनजी मलिक यांची खंबीर साथ आणि त्यांचं जे स्वप्न आहे चौऱ्याऐंशी हजार तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती वाटपाचं, त्या दिशेनं जवळपास आपण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पंचवीस ते तीस हजार बुद्धरूप मूर्तीचं वाटप आपण सुरू केलं आहे त्यांच्या माध्यमातून. आज गगन मलिक यांच्यामुळं आणि त्यांच्या सर्व सहकार्यामुळं आपण धम्माचं काम गतिमान करण्याचं काम करत आहोत. आदरणीय उपगुप्त महाथेरो भंतेजींचा नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतंय. मला मुद्दा मुद्दा आज सांगायचंय, ज्यांच्या पाठी माझ्या पाठीमागं खंबीरपणे धम्मासाठी सोबत असणारे, आताच आपण त्यांचं स्वागत केलं, आदरणीय भीमराव खाडे सरांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. आणि खाडे सर येणाऱ्या काळामध्ये धम्म चळवळीला गतिमान करण्यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य वाहणार आहेत, हे सुद्धा मला इथे सांगायचंय. आज आमच्यामध्ये डॉक्टर बी पी दुधवल सर आहेत, आमचे भक्ते सर आहेत आणि सर्वच माझे जे उपासक आहेत, मी कोणाचं माझ्या सर्व सहकाऱ्यांचं नाव घेणार नाही, कोणाचं जर नाव नाही घेतलं तर त्यांना राग येते. मी तुमच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांची इथं जाहीर माफी मागतो. आणि मला मुद्दाम सांगायचं, इथं आम्ही नावासाठी काम करत नाहीत, आम्ही धम्मासाठी काम करतो, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतो. आजची ही धम्म परिषद एक या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये वेगळे प्रवर्तणार आहे. मला मुद्दाम तुम्हाला इथं सांगायचं आहे की पहिली आंतरराष्ट्रीय धम्म परिषद, बऱ्याच जणांनी मला सांगितलं की बौद्ध उपासक किती येतील, बौद्ध उपासक किती येतील. परभणीमध्ये महापालिकेचं इलेक्शन चालू आहे, ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदचं इलेक्शन व्हायला सुरू आहे, धम्म परिषदेला उपासक येणार आहेत का? कॅमेरावाले समोर आहेत, ते मला ज्यांना विचारलं, जे पाहणार आहेत त्यांना मला खुलं आवाहन करायचं आहे, हे माझे भीम अनुयायी, हे माझे बौद्ध उपासक उपासक किती आहेत पहा तुम्ही जरा एकदा. आम्ही कसल्याही प्रकारचा कोणत्याही गोष्टीत राजकारण करत नाहीत. मी एक सर्व सर्वसामान्य तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चळवळीतला, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा आणि निळ्याच ध्वजाचा रक्ताचा मी एक तरुण कार्यकर्ता आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो, आमचे आदरणीय राजेंद्र पाल गौतम जी यांनी मला सांगितलं, ये जगह, ये जो कार्यक्रम है वो कौन सी जगह पे है, किसका जगह है. मैंने सर को बताया कि सर ये दस एकड़ जगह मेरे खुद के पैसे से मिलने वाली है और अंतर्राष्ट्रीय बौद्ध विहार हम यहाँ बनाने जा रहे हैं. आज सर आपने देख लिया, आप दिल्ली से माजी मंत्री सब महाराष्ट्र में है. राजेंद्र पाल गौतम जी ने ज्यावेळेस केजरीवालना विरोध केला, बावीस प्रतिज्ञा त्यांनी सांगितलं की ह्या दिल्लीमध्ये म्हणायच्या नाहीत.
तो जरा दम दिखा देते एक बार. जय भीम। हाँ, now the voice reached Thailand and Sri Lanka. Uh, uh, सबसे पहले मैं अपना आदर व्यक्त करता हूं यहाँ भिक्खु महासंघ का. आज बहुत बड़े हमने पुण्य किए होंगे कि इतने बड़े बड़े महाथेरो आज हमारे बीच में आशीर्वाद देने के लिए बैठे हैं. एक बार साधु. और ये जो धम्म परिषद का जो जादू होता है कई बार परभनी में, ये मुझे लगता है कि वो मेरे धम्म भाई सिद्धार्थ अत्ती अमीरे ही कर सकते हैं. उनके लिए एक बार जोरदार तालियां. आज आज हमारे बीच में एक ऐसी शख्सियत है, वो लाखों बुद्धिस्ट लोगों के लिए मोटिवेशन है और उनमें से एक मैं भी हूं, जो मेरे लिए भी इंस्पिरेशन है, दिमाग तक पहुंचती है और सही बात करते हैं. और उनका मैं बहुत बहुत स्वागत करता हूं श्री राजेंद्र गौतम. हमेशा करते हैं और आ, हमेशा कहते हैं कि चाहे धम्म का कार्य हो, कोई अच्छा कार्य हो, वो हमारा साथ देते हैं. आ, बाबा जानी जी, उनके लिए एक बार जोरदार तालियां स्वागत में.
हमारे लिए खुशी की बात है, ये जितना भी आप देखते हैं कि यहाँ मूर्तियां आती हैं, धम्म का कार्य करते हैं, आज बड़े भंते हमारे बीच में आए हैं, तो वो जो कार्य है वो मेरे धम्म मित्र कैप्टन नटकिट के बिना पूरा नहीं हो सकता। एक बार उनका भी स्वागत करते हैं। मेरे साथ आज पहली बार है कि ऑस्ट्रेलिया जैसे देश से, जिन्हें मिस कंपैशनेट यानी कि एक करुणावान उपासिका की उपाधि दी गई ऑस्ट्रेलिया जैसे देश में, क्योंकि उन्होंने बहुत सारे गरीबों की मदद की है। जहां जहां जिसकी कोई जरूरत होती है उसके लिए वो आगे आती हैं, आगे खड़ी होती है और हमेशा से करती आई हैं। तो उनका नाम अलीसा ट्रैन है, जो ऑस्ट्रेलिया से आई हैं। आपके सामने वो ब्यूटी दिख रही है आपको, उनका भी स्वागत है। और हमारे बीच में मेरी बहन जो आज जिनसे मेरा बहुत ही स्ट्रांग रिश्ता है श्रीलंका से, कौशल्य विक्रमसिंघे, जो बहुत ही अच्छी एक बुद्धिस्ट हैं और बहुत अच्छा बुद्धिज्म के लिए कार्य करती हैं, वो भी हमारे बीच में, उनका भी एक बार स्वागत होना चाहिए। और आज जो आप बुद्धा स्टैचूज देख रहे हैं, उसकी जिम्मेदारी, इस कंटेनर की जिम्मेदारी मेरी बहन निकी रिसा ने ली थी, जिन्होंने आज ये काम कार्य पूरा कर दिखाया। और साथ ही में उनकी बहन उमा पॉन भी हमारे साथ है, उनका भी बहुत बहुत स्वागत। ऐसा क्राउड मैंने पहले कभी नहीं देखा जैसा मैं परभनी में देखता हूं। एक बार आपके लिए भी तालियां हो जाए। आ, यात्राएं हमने बहुत सारी निकाली, लेकिन ये जो कार्य परभनी में करने का जो बीड़ा सिद्धार्थ हत्तीमीरे जी ने उठाया है, ऐसे उनको महाउपासक नहीं कहते, उसका कोई कारण है। आज परभनी को धीरे धीरे एक नई पहचान मिलने लगी है, उसका कारण सिद्धार्थ जी है। और जिस दिन जिस दिन हमारा सपना पूरा हो गया, एक गोल्डन बुद्ध विहारा परभनी में आ गया, इस बात की मैं इस बात का मैं आपको आश्वासन देता हूं, पूरे भारत का सबसे सुंदर बुद्ध विहार इस परभनी में होने वाला है, जिसकी ड्राइंग, आर्किटेक्ट, सारा कुछ हम ऑलरेडी डिजाइन भी हम बना चुके हैं और जिसके लिए कार्य कर रहे हैं। और धीरे धीरे आज ये नजारा छोटा सा आप देख रहे हैं, और जब पहली ईंट रखी जाएगी तो हम आपसे वादा करते हैं कि इंटरनेशनल जो सबसे बड़े भिक्खु होंगे उन्हें चाहे हेलीकॉप्टर से लाना पड़े, हम यहां लाकर लैंड करवा के पहली ईंट उनसे रखवाएंगे। लेकिन ये सारी चीजों के साथ साथ हमारे ऊपर कई जिम्मेदारियां भी आती हैं जिसका हमें हमेशा से ख्याल रखना है। मैं बार बार परभनी के बीच में आया, अवेयरनेस करता हूं, जय भीम का जब नारा लगाता हूं तो कितने अच्छे से जय भीम आप सब लोग बोलते हैं, लेकिन ये बात।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.